चल येतो ग.
पप्पा, पप्पा, लवकर या.
येतो हा बाळा. हा साहेब.
कुठं आहे रे तू?
सर, वसुलीलाच निघालो होतो सर.
कालच्या लिस्टचं काय झालं?
सर, कालच्या लिस्टचं सर झालेली आहे सर.
आज मला कंप्लीट पाहिजे लिस्ट, नाही तुझी तक्रारच लावतो.
सर, तक्रारीचा काय विषय आहे सर? माझे झालेले आहेत सर ग्राहक ते.
ते काय माहीत नाही मला, आजच्या तारखेत कंप्लीट पाहिजे मला.
सर, थोडेसेच ग्राहक राहिलेले आहेत तर ते पाहिलोच मी. तक्रारीचं काय आहे त्यात?
मला ते माहीत नाही, संध्याकाळी 5 वाजेपर्यंत लिस्ट कंप्लीट पाहिजे.
ठीक आहे सर, ठीक आहे सर, करतो सर.
हा चल ठेव फोन.
हॅलो.
अहो थोरात साहेब, लवकर या, आमचा डीपी पेटलाय.
डीपीला आग लागली? बरोबर बरोबर, ठीक आहे, आलोच. अरे सर, ऑपरेटर सर, चला लवकर चला, गावठाणच्या डीपीला आग लागली, बंद करायचं आहे आपल्याला, चला लवकर.
सर, बंद केलं.
ठीक आहे, आलोच आलोच ना. हो हो हो, आलोच लगेच, 5च मिनिटात यायलो, 5च मिनिटात यायलो.
साहेब, तुम्हाला काय कळते का नाही? किती वेळचा डीपी पेटला? इतके वेळ असते काय साहेब?
अहो, मी निघालोच होतो.
अहो साहेब, माझं इथं झोपडं आहे हो.
साहेब.
हा, काय निघाले होते तुम्ही?
अहो अहो, मी येऊच लागलो ना आता.
कोणाचे निघाले होते? भेटला इथं.
अहो, मी येऊच लागलो ना, पण मी येऊच लागलो साहेब.
गेला तुम्ही? काय केलं असतं तुम्ही?
हो साहेब, मी येऊच लागलो होतो.
ढोरं आहेत आमचे.
बरोबर आहे, पण मी येऊच लागलो होतो ना. थांबा सर्वजण थांबा, मी करतो आता लगेच. अवघड परिस्थिती आहे सर.
हा बोल.
सर, इथल्या डीपीची फार गंभीर अवस्था झालेली आहे सर. काहीच नाही इथं, इथं काहीच नाही, किटकॅट नाही आहे, केबल नाही, केबल जळाला, किटकॅट जळालेली आहे सर.
इतक्यात जळाले?
हो सर. त्यातल्या त्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्याकडं कुठल्याही पद्धतीचे सुरक्षा साधने आपण दिलेली नाही आहेत सर.
काय करायची सुरक्षा साधने? परमिट घेतलं ना तुया, तू तुझ्या हिशोबाने करून घे.
असं कसं म्हणाले सर तुम्ही, तुमच्या हिशोबाने बघून घ्या म्हणजे?
जर त्या काम नाही केलं ती तक्रार करेल मी.
ठीक आहे सर, करून घेतो सर मी.
डॉक्टर साहेब, यांना करंट लागला बघा की.
यांना खूप विजेचा झटका बसलेला आहे आणि यांचा दुर्दैवी मृत्यू पण झालेला आहे. सॉरी.
पिल्लू, घरात ये, पप्पा येतील आता.
मम्मा, पप्पा आले त्यानंतर मी घरात येतो.